नायट्रिक ऑक्साईडचा गॅस असतो, नायट्रोजन गॅस म्हणतो आपण त्याला. ज्या वेळेला आपल्याला इंजुरी होते, तुमचं टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढवण्यासाठी आणि तुमच्या इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आणि तिथल्या काही मायक्रोस्कोपिक इंजुरी असतील आणि स्किन मागे घेऊन तुमच्या ग्लान्स पेनिसला जर तुम्ही आईस क्युबिंग केलं. नमस्कार मित्रांनो, तुम्ही क्रायोथेरपीबद्दल तर नक्कीच ऐकलेलं असणार, कारण की Cryotherapy म्हणजे खूप नायट्रोजन ऑक्साईड जे असतं ते म्हणजे थोडं थंड हवा असते आणि त्या थंड हवेने काही ट्रीटमेंट करतात, त्याला आम्ही Cryotherapy असं म्हणतो. आणि या क्रायोथेरपीचाच आपल्या लैंगिक समस्यांसाठी आपण कसा वापर करून घेऊ शकतो त्याविषयी आज मी या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करत आहे, सेक्स एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रत्येक वेळा काहीतरी नवीन विषय घेऊन, काही नवीन ट्रिक्स घेऊन, काही नवीन औषधी घेऊन किंवा नवीन टेक्निक घेऊन मी तुमच्या समोर नेहमीच येत असतो. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ असतात त्यांना पण ते काही बेनिफिट देऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Cryotherapy. क्रायो म्हणजे थंड, थंड थेरपी. क्रायो म्हणजे एक गॅस असतो, जसं नायट्रिक ऑक्साईडचा गॅस असतो, नायट्रोजन गॅस म्हणतो आपण त्याला. तर त्याच्यामुळं आपण ज्या वेळेला आपल्याला इंजुरी होते किंवा काही आपल्याला आपण दात काढतो तेव्हा आपण डॉक्टर सांगतात की दाताखाली थोडंसं म्हणजे आईसनं शेका, किंवा काही आपल्याला मुका मार लागला तर डॉक्टर तुम्हाला सांगतात की थोडं आईसनं शेका. का बरं शेका सांगतात ते? कारण की तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढून तुम्हाला प्रॉपर हिलिंग होणं किंवा तिथलं पेन कमी होण्यासाठी Cryotherapy तुम्हाला ॲडवाईस करतात. तसे तर आता आजच्या युगामध्ये क्रायोथेरपीच्या मशीन पण आलेल्या आहेत, पण आता घरच्या घरी जेव्हा तुम्ही आता संबंध करता आहात आणि तुम्हाला घरच्या घरी Cryotherapy करून घ्यायची आहे, तर मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारा एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे, ज्याच्यामुळं तुमचं टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढवण्यासाठी आणि तुमच्या इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आणि तिथल्या काही मायक्रोस्कोपिक इंजुरी असतील त्यांना रिपेअर करण्यासाठी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. तर मित्रांनो, छोटं आपलं घरामध्ये एक आपलं आईस क्यूब असतं, त्या आईस क्यूबने समागमाच्या अगोदर एक 15 ते 20 मिनिटापूर्वी पूर्ण आईस क्यूबने पूर्ण तुमच्या इंद्रियाला आणि स्किन मागे घेऊन तुमच्या ग्लान्स पेनिसला जर तुम्ही आईस क्युबिंग केलं तर इथले सेन्सेशन बोथट होतात आणि त्याच्यानंतर जर तुम्ही संबंध ठेवले तर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला 3 ते 4 मिनिटं वेळ पण भेटू शकतो. आणि केव्हा केव्हा तुम्हाला खालच्या ज्या टेस्टीज असतात त्या टेस्टीजची जर आईस क्युबिंगने जर मसाज केली तर तिथलं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि खूप जास्त कोल्ड टेम्परेचरमुळं तुमचे टेस्टोस्टेरॉन पण बूस्ट होऊ शकतात आणि त्याच्यामुळे पण तुम्हाला मदत होऊ शकते. तर मित्रांनो, छोटीशी ट्रिक आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज आहे, एक आईस क्यूब घ्यायचा आहे आणि आपल्या इंद्रियाला समोरच्या कात्री मागे घेऊन आपल्या ग्लान्स पेनिसला आणि टेस्टीजला हे जर 15 मिनिटापूर्वी तुम्ही जर आईस क्युबिंग केलं किंवा आईस क्यूबने मसाज केली तर नक्कीच काय तुम्हाला काय बेनिफिट दिसून येतात नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि होईपर्यंत मी जास्तीत जास्त लोकांना पर्सनली मी कॉमेंट तुमचे वाचत असतो. जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा मी आन्सरिंग करायचा प्रयत्न करत असतो. तरी मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा आणि काय तुम्हाला बेनिफिट भेटतात बघा.